वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो,
विजय असो, विजय असो. हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.
वंचित बहुजन आघाडीचा सुरेखाताई आगे बढ़ो,
विजय असो. मम्मीचा हम तुम्हारे साथ है,
सुरेखाताई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
आपली निशाणी आपली निशाणी आपली निशाणी.
गॅस सिलेंडर, गॅस सिलेंडर, Gas cylinder.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
पुणे वंचित बहुजन आघाडीच्या पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार सुरेखा गायकवाड यांच्या प्रचाराला वेग आला असून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत नुकतेच पुण्यातील त्यांच्या निवासस्थानी वंचित बहुजन आघाडीचे जोशाबा समतापत्र पत्रकार परिषदेत प्रसिद्ध करण्यात आले. विधानसभा निवडणुकीसाठी कोणत्याही मोठ्या राजकीय पक्षाने जाहीरनामा अद्याप प्रसिद्ध केलेला नाही, मात्र वंचित बहुजन आघाडीने हा जाहीरनामा नुकताच प्रसिद्ध केला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सुजात आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीच्या पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार सुरेखा गायकवाड, स्नेहा गायकवाड, श्याम गोरे, दीपक कदम, राहुल गायकवाड, हनुमंत फडके, महादेव बनसोडे, मच्छिंद्र गायकवाड, अमित सणस तसेच पुणे जिल्ह्यातील सात विधानसभा मतदारसंघातील उमेदवार यावेळी उपस्थित होते.
सलाम अलैकुम. हा चौकच एवढा छान वाटलाय मला की इथे आपलं विहार पण आहे, गणपतीचं मंदिर पण आहे आणि मरहम मोहम्मद साहेबांचं पण चौकाचं नाव दिलंय. त्यामुळे दोन मिनिटासाठी मी इथे थांबली आहे की हा आपला जातीवादासाठी लढा नाहीये, हा सगळ्या आपल्या गरीब गोरगरीब जनतेसाठीचा लढा आहे आणि तळागाळातल्या वंचितांसाठीचा लढा आहे. तर तुम्ही सगळ्यांनी सिलेंडरला मत देऊन वंचित बहुजन आघाडीला विजयी करा आणि सिलेंडर चार नंबरला मतदान करा. सगळ्यांना आमचं आव्हान आहे. धन्यवाद. जुन्या मंडळींना पण सांगा, फोन करून करून घरात
गॅस सिलेंडर आपल्या नंबर आपला
चार चार नंबर आणि लक्षात राहण्यासारखं आहे आता चिन्ह.
काय आहे का घरात? सिलेंडर आलं घरात.
मतदारसंघातनं सुरेखा गायकवाड बोलतीये. वंचित बहुजन आघाडीकडनं मला साहेबांनी, श्रद्धेय बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकरांनी माझं उमेदवारी जाहीर करून खरंच मला एक एका महिलेला न्याय दिला आहे. आणि सरकारने तर फक्त पंधराशे रुपये देऊन लाडकी बहीण योजनाच दिली आहे, पण साहेबांनी मला कशी माझी बहीण पुढे येईल अख्खा आयुष्यभराची साथ दिली, त्यामुळे साहेबांचे धन्यवाद. आणि आता जो काही आपण पर्वती विधानसभेचा जो राडा बघतोय की सगळीकडे लावले सांगली पॅटर्न, अमके पॅटर्न सगळे, पण ते सगळे पॅटर्न हाणून पाडून आम्ही वंचितचा पॅन्ट पॅटर्न नक्कीच उभा करणार आहे. एवढं आम्ही तर सगळ्यांनी तयारी केली आहे आणि वंचितचाच तुम्हाला विनर दिसणार आहे.
काय काय करणार आहेत पुढचं वीस वर्ष?
पर्वतीचा पर्वती मतदारसंघात खरंच विकासाची कामं खूप रखडली आहेत की वीस वीस वर्ष तिथे प्रस्थापित भाजपाचे आमदार आहेत आणि ती घराणेशाही आम्हाला मोडीत काढायची आहे. आमच्या वस्त्यांमधली बालगुन्हेगारी, शैक्षणिक अवस्था आणि आमच्या महिलांवरील अन्याय अत्याचार याच्याविषयी तर आम्ही जास्त सगळ्यांवर भर दिला आहे. आणि आमचा अजेंडा हाच आहे की एकतर ही जी शाळांची भांडवलीकरण झाले, प्रायव्हेटीकरण झाले, ते आम्ही बंद करून सरकारी शाळा सुरू होऊन माझ्या गरीब जनतेला कशा शाळा शिकता येईल ह्याचा हा जास्त अजेंडा आम्ही घेणार आहोत.
अगोदर ती तुमचं सामाजिक काम पण राहिलेलं आहे भरपूर.
आणि गेले वीस वर्ष दांडेकर पुलासारख्या ठिकाणी मी खूप सामाजिक कार्य करते, हे माझ्या तळागाळातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला माहीत आहे. आणि ही उमेदवारीसुद्धा साहेबांपुढे कार्यकर्त्यांनीच दिले, माझं काही नियोजन निवडणुकीचं नाही आहे, खरंच नाही. एवढंच आव्हान करेल की आता हे जर इलेक्शन झालं आणि आपण सत्तेत नाही आलो तर आपल्या आरक्षणाला धोका आहे, हे शंभर टक्के आहे. पूर्ण सगळी त्यांची तयारी आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी वंचित बहुजन आघाडीचे आठही उमेदवार कसे निवडून येतील आणि साहेब आपले कसे सत्तेत जातील याविषयी सगळ्यांनी विचार करा. सगळ्यांना नागरिकांना आव्हान हेच मतदार बंधूंना माझ्या करते, जनतेला करते की हे खूप कष्टातनं आपलं उभं राहिलेलं वंचित बहुजन आघाडीचं सीट आहे, त्याला तुम्ही योग्य न्याय द्या आणि मग बघा विकास काय पर्वतीचा होतोय.
त्या ठिकाणी गुन्हेगारी आणि अवैध धंदे खूप वाढलेले आहेत, तर त्याच्यावर.
हो, कारण त्याच्यावर नियंत्रण नाहीये. कारण हे जे प्रस्थापित आहेत ते फक्त गाड्यातनं येतात, ते फिरतात. ते बालगुन्हेगारी आतमध्ये त्यांचेच मदत होते की ते कुठे आळा घालायला तयार नाही आहे. ते त्यांच्या कमवण्यात सगळे मशगूल आहेत. पण आमची जी गरीब जनता, माझे कार्यकर्ते आहेत, ते सगळे आमच्याबरोबर रात्रंदिवस झटत असतात. रात्री दोन दोन वाजता आम्ही सगळे कार्यकर्ते चौक्या हँडल करतो. आमची दोन्ही कुटुंब आम्ही वाचवतो, जो गुन्हेगारी करतो आणि जो गुन्हेगारीला प्रवृत्त करतो ह्याचासुद्धा आमचं सगळ्यांचं मत हे होतं, सगळ्यांना मदत होते. त्यामुळं जनमानसातला उमेदवार सगळ्यांनी निवडला आहे.
आज वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा हा जाहीर झाला आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी आत्ताच प्रेस घेतली. त्याच पद्धतीने आपल्याला एक दिसेल की वेगवेगळे जे प्रश्न आहेत, म्हणजे तो रोजगाराचा प्रश्न असो, इथे मोठ्या प्रमाणात जो तरुण शिकून सवरून बाहेर येतोय त्यांच्या हाताला काम नाही, नोकऱ्या नाहीत, रोजगार नाही, त्याचा एक मोठा प्रश्न आपल्या सर्वांसमोर आहे. इकडच्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही आहे.
त्याच्याचबरोबर शिक्षणाची परिस्थिती वाईट झाली आहे, आरोग्याची परिस्थिती वाईट झाली आणि ह्या सगळ्यावरती भाष्य करणारा जाहीरनामा हा वंचित बहुजन आघाडीने काढला आहे. इतर पक्षांसाठी जाहीरनामा हा नेहमी मतां मतं मिळवण्यासाठी किंवा त्याच्यापेक्षा त्यांच्या प्रचारकांना मुद्दे देण्यासाठी बनवला जातो. वंचित बहुजन आघाडी ह्यावेळेस ठाम आहे की आमचा जो जाहीरनामा आहे तो निवडणुकीपुरताच जाहीरनामा आहे आणि त्याच्यानंतर तो आमचा जाहीरनामा हा विकासाचा ब्लूप्रिंट होईल. आणि त्याच पद्धतीने इकडच्या वंचितांसाठी, शोषितांसाठी आणि तसंच मोठ्या प्रमाणात ज्यांना आज नोकरी किंवा रोजगार नाही आहे अशा बेरोजगार तरुणांसाठी वंचित बहुजन आघाडी नक्कीच सत्तेत आल्यावरती नवीन रोजगार उपलब्ध करून देईल. बंद पडलेल्या एम I D C आहेत तिकडे रोजगार उपलब्ध करून देईल. ज्या एम I D C बंद पडल्या त्यांचं पुनर्वसन करून एका पद्धतीने नवीन इंडस्ट्रीज, प्लांट्स हे परत महाराष्ट्रात घेऊन येतील. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याकडे एक मोठ्या प्रमाणावरती सोयाबीन आणि कापूस उगवला जातो आणि त्याला पकडून ज्या इंडस्ट्रीज आहेत त्या आपल्याकडे नाही आहेत. म्हणजे विदर्भ जर आपण पकडला तर इकडे मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडे सोयाबीन, कापूस हा उगवला जातो, पण आपण बघितलं तर त्याच्या शंभर किंवा दोनशे मिलो किलोमीटरच्या आतमध्ये एकही सोयाबीनची रिफायनरी नाही, सोयाबीनचं तेल काढणारी प्रेस नाही, कोल्ड स्टोरेज नाही, सोयाबीन प्रोसेसिंग युनिट नाही. तसंच दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर कापूस जो मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या पश्चिम विदर्भामध्ये उगतो, त्या पश्चिम विदर्भामध्ये किंवा विदर्भ मराठवाड्यामध्येच मोठ्या प्रमाणात आपल्याला ह्या जिनिंग आणि प्रेसिंग मिल्स मिळणार नाहीत. तर आपल्याला जर बघायचं असेल तर ॲग्रो इंडस्ट्रीज हा एका फक्त साखर कारखान्यांसाठी आहे का, असा एक मोठा प्रश्न जेव्हा महाराष्ट्राला पकड पडतोय तेव्हा वंचित बहुजन आघाडी सर्वांना एकत्र घेऊन इकडच्या शेतकऱ्यांना, दलितांना, आदिवासींना, बहुजनांना, मुसलमानांना, महिलांना, युवकांना बरोबर घेऊन त्यांच्या विकासासाठी एक जाहीरनामा घेऊन पुढे आलेली दिसते.
शोषित मराठा समाजाचं आरक्षणाचं होतं, आपल्या वंचितनी पाठिंबा दिलं, कसं वाटतं आता जो आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो पुढे वंचित कसं त्याला पाठिंबा?
हे बघा, आज वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे जो मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षणाच्या बाजूने उभा आहे. आपण बघितलं तर महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, ह्यांचा आरक्षणाबद्दल तळ्यात मळ्यात चालू आहे. जर ते एका बाजूला म्हणतात, म्हणजे ज्यांच्या समोर प्रचार करतात त्यांच्या बाजूनी बोलतात, असा याचा प्रकार झाले. पण वंचित बहुजन आघाडी एकमेव पक्ष जो ठामपणे म्हणतो की बहुजन असतील, आदिवासी असतील, दलित असतील किंवा एस सी असतील, एस टी असतील, अनुसूचित अनुसूचित जाती असतील, यांच्या कोणाच्याही आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, ही ठाम भूमिका वंचित बहुजन आघाडी घेऊन काम करते.
पर्वती मतदारसंघातून सुरेखाताई उभ्या राहिले, कसं वाटतं तुमचं काम म्हणणं आहे?
आज आपल्याबरोबर सुरेखाताई सुद्धा आहेत. परभणी मतदारसंघ पर्वती मतदारसंघातनं त्या उभ्या आहेत.
पर्वती.
तर मी पर्वती मतदारसंघातल्या सर्व नागरिकांना एवढीच विनंती करतो की सुरेखाताईंना जास्तीत जास्त मतांनी विजयी करावे.
केंद्र सरकारची गरज पडली नाही.
ते स्टार प्रचार आहेत.
उलट यशवंतराव चव्हाण असताना एक म्हण होती की देशाच्या वाचायला महाराष्ट्र गेला. ही महाराष्ट्राची जी ताकद आहे ती पुन्हा इस्टॅब्लिश करता येते अशी परिस्थिती आहे.
एका जातीच्या आधारावर निवडणूक लढता आणि जिंकता येत नाही असं जरांगे पाटलांना अर्ध माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी जाणीव झाली आणि त्यांनी निर्णय घेतला की निवडणुकीत कोणी उमेदवार देणार नाही. आपण सुरुवातीपासून सर्वांना म्हणजे आपल्या याद्या जरी बघितल्या तरी उमेदवारची जात देखील हे तो आपल्याला आधीच कळलेलं होतं. जरांगे पाटलांच्या या भूमिकेविषयी आपलं काय भाष्य आहे?
माझी जरांगे पाटील यांना असणारा विनंती आहे की त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाविकासचा उमेदवार म्हणजे आघाडीचा उमेदवार या दोघांचे नाते काही आहेत याचं त्यांनी असणारा प्रत्येक मतदारसंघातलं स्पष्ट करा. ते नात्यातले आहेत की नाही, त्यांचं किती जवळचं नातं आहे, मामा भाच्याचं नातं आहे की नाही, काका पुतण्याचं नातं आहे की नाही, त्याच्यामुळे तुम्ही काकाला मतदान दिलं काय आणि पुतण्याला मतदान दिलं काय, सत्ता कुटुंबातच आहे. तेव्हा महाराष्ट्रातल्या जनतेने मध्यंतरी कुटुंबशाही असा एक चार्ट पब्लिश केला होता. महाराष्ट्राच्या जनतेने पहिल्यांदा महाराष्ट्र पुन्हा विकसित करायचा असेल तर एक खुणगाठ बांधली पाहिजे, याच्यापैकी किती लायक आहे आणि किती नालायक आहे याची चर्चा न करता मी ह्याला मतदान देणार नाही ही भूमिका त्यांनी घेतली.
अ, माझं नाव स्नेहा मगरध्वज गायकवाड. मी सुरेखाताई गायकवाडांची मुलगी आहे. नुकतंच आत्ता पर्वती विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडी करून अ, सुरेखाताईंना तिकीट जाहीर झालं उमेदवारी स- अ, ह्याच्यासाठी, आमदारकीसाठी. त्यासाठी पक्षाचे आभार. अ, कालच आपला पक्षाचा जाहीरनामा साहेबांनी अ, सगळ्यांसमोर सादर केलेला आहे. त्याच्यामध्ये साहेबांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक लाडक्या बहिणीला दरमहा साडेतीन हजार रुपये देणार आहोत आपण. के जी ते पी जी आपण शिक्षण म्हणजे के जीपासून ते पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंत सगळ्यांना शिक्षण फ्री करण्याचा अजेंडा साहेबांचा आहे, वंचित बहुजन आघाडीचा आहे. असे अनेक विकास कामे वंचित बहुनी ब बहुजन आघाडीच्या धोरणामध्ये आहेत. तर त्यासाठी अ, सुरेखाताईंना आणि वंचित बहुजन आघाडीला प्रचंड बहुमताने सगळ्यांनी विजयी करा असं मी सगळ्या जनतेला आवाहन करते. विकासासो विकासासोबत सगळ्यांनी जा, डोळे उघडे ठेवून स- आजूबाजूला जे काय चाललंय त्याचा सगळा विचार करून मतदान करा.